मुंबईच्या गोरेगाव पूर्व येथील प्रसिद्ध ओबेरॉय इंटरनॅशनल स्कूलमध्ये 11व्या वर्गात शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीनं गळफास घेत आपलं आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली. गुरुवारी 9 जानेवारीला सकाळी 9:30च्या सुमारास या 11वी शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं आपल्या आयुष्याचा अखेरचा श्वास घेतला. मुलीने शाळेच्या बाथरूममध्ये बुटाच्या लेसनं गळफास लावून घेत स्वतःचं आयुष्य संपवलं. या घटनेनं अवघ्या महाराष्ट्रातील पालक घाबरून गेल्याचं दिसत आहे. चला तर संपूर्ण माहिती बघून घेऊयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. ही विद्यार्थिनी ओबेरॉय इंटरनॅशनल स्कूलमध्ये 11व्या वर्गात शिकत होती. गुरुवारी ती नेहमीप्रमाणे शाळेत गेली. त्यानंतर सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास ती बाथरूममध्ये गेली. तिथे तिनं आपल्या बुटाच्या लेसच्या साहाय्याने स्वतःला गळफास लावून घेतला. या घटनेने शाळेत एक खळबळ माजली आहे. तिच्या या निर्णयाने तिच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. तिने इतकं टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण अद्यापही कळू शकलं नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विद्यार्थिनीने बाथरूममध्ये गळफास लावून घेतला. या प्रकरणी ADR म्हणजे अपघाती मृत्यू अहवाल दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आत्महत्येमागील कारण अद्यापही अस्पष्ट असून या प्रकरणाचा तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. विद्यार्थिनीवर वैद्यकीय उपचार सुरू असल्याचे देखील सूत्रांनी माहिती दिली. पोलिसांनी असेही नमूद केले आहे की पालक किंवा शाळेने कोणतीही तक्रार दाखल केलेली नाही. मात्र पोलिसांनी या घटनेचा तपास अजूनही सुरू ठेवलाय. शाळेचे प्रमुख पॅट्रिक हरवर्थ हे संपूर्ण घटनेवर बोलताना म्हणाले की मला हे वृत्त देताना अत्यंत वेदना होत आहे की आज सकाळी 11वीच्या आमच्या विद्यार्थिनीचे निधन झाले. मी अधिक तपशील सांगू शकत नाही आणि मी तुमच्याकडून समजूतदारपणाच्या वागणुकीची अपेक्षा करतोय. या शोकांतिकेचा सामना करताना कुटुंबाच्या गोपनीयतेबद्दल आदर ठेवावा. आपण शांतपूर्ण मार्गाने एक समुदाय म्हणून एकत्र येऊया आणि कुटुंबाला आधार देऊया. मी शक्य तितक्या लवकर पुन्हा तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल. तुमच्याबरोबर संसाधने सामायिक करेल, जेणेकरून तुम्ही तुमच्या मुली आणि मुलांना घरी आधार देऊ शकाल. उद्यापासून कॅम्पसमध्ये समुपदेशन सुविधा सुरू करण्याचं आश्वासनही शाळेनं दिलं. तसेच पालकांना त्यांच्या मुलांच्या भावना कशा हाताळायच्या या बाबतीत सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी ॲडवायझरही पाठवण्यात आले. पण आता हे काही जरी असलं तरी देशात दिवसेंदिवस तरुणांच्या आत्महत्येचे प्रकार सातत्यानं वाढत चालले. त्यामुळे पालकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. सर्वात जास्त तरुण असलेला देश म्हणून भारताला ओळखले जाते. पण या देशात जर अशा तरुणांच्या आत्महत्या होत असतील तर देशाचं भविष्य कुठेतरी धोक्यात आहे, असंच मत एकंदरीत तज्ज्ञांनी व्यक्त केलं. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? या 11वीतल्या तरुणीने आत्महत्या का बरं केली असेल? असा काय तिला तणाव असेल? असं कोणतं तिला टेन्शन असेल? या बाबतीत तुम्ही काय विचार करता आम्हाला नक्की कमेंट करून कळवा.
आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.